व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खूप सुंदर असे ड्रेसेस दिसतात, पैठणी पॅटर्न आहे. आणि तुम्हाला आठवत असेल दोन दिवसाखाली मी नऊवारीचा एक व्हिडिओ टाकला होता, ग्रीन आणि त्याला बॉर्डर होती. तर त्यात राहिलेल्या कपड्याचं मी शिवणार आहे असं शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं आहे आणि मेन व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर त्याचे हे दोन टॉप बसले. हा आहे हा आहे चौतीस, हा आहे चोवीस इंचाचा आतमाया आहे आणि तो आहे छत्तीस इंचाचा. तर इतके सुंदर झालेत. आणि ही दुसरी साडी होती, त्या साडीचं काठ हे वापरून असं धोती पॅटर्न केलेलं आहे आणि वरचं, आणि हे वरती आहे तो ह्याचा पैठणीचा कपडा वापरला. पाहिल्यानंतरच इतके सुंदर दिसतात. हे सुद्धा गणपतीसाठी आई आणि मुलीसाठी ट्युनिंग आहे. खूप सुंदर असे ड्रेसेस आहेत. ही साडी घेऊन आली होती हे ड्रेस शिवण्यासाठी. त्यावेळेस तिने मला विचारलं की तुमच्याकडे रेंटनी सहावारी आहे का? तर माझ्याकडे रेंटनी सहावारी म्हणजे मुलीची नऊवारी लहान मुलींची असते, पण तो जो रेग्युलर चालतो तो भरतनाट्यमसाठी नॉर्मल पैठणी तोच आहे. तर तिला काहीतरी वेगळं हवं होतं. तर ही साडी मला मोठी वाटली, म्हणजे शिवून हे दोन्हीही बसतात का बघते. तर मी ट्राय केलं, तिला ब्लाऊज आणि नऊवारी बसली, त्यानंतर हे दोन्ही टॉप बसले. पण ती चार वर्षाची, हेही मी सांगते. तिची उंची साडीची पंचवीस इंच होती आणि ब्लाऊजची उंची नऊ इंच होती. ब्लाऊजचा जो माप आहे तो चोवीस इंचाचाच होता ब छातीचा, तर चोवीस इंचाचं ते होतं. आणि साडी तिला मी पदराचा जो आहे तो अर्धा भाग वापरला. बाकी मी जरा पाच सहा वर्षाचे असतील तर पूर्ण पदर वापरते, अर्धा पदर वापरला. त्यामुळं हा साडी मॅनेज केल्यानंतर, आणि हे स्लीवलेस आहे आणि शॉर्ट आहे, इथपर्यंतच आहे. हा जो मी घातला आहे तसा पट्यालाच्या वरती. तर त्याची उंची तेहतीस इंच आहे, ह्याची उंची एकवीस इंच आहे. तर खूप सुंदर असे ड्रेसेस झाले. तुमच्याकडे असे जुन्या साड्या असतील तर तुम्ही असं काहीतरी पॅचवर्क, आता हा पॅचेस लावलेला आहे पैठणीचा, पण तो इतका उठून दिसतो, इतकं कॉम्बिनेशन सुंदर दिसते. तर तुम्हाला मी हे जवळून दाखवते, हे तुम्ही पाहू शकता. हे बघा, ओरिजिनल जो पैठणीचा कपडा आहे तो तो वापरलेला आहे. इथं लेस लावलेला आहे. हे डार्क ग्रीन आहे, थोडंसं वेगळा दिसतंय आणि हा असा मँगो कलर आहे. आणि ही पैठणीच होती, ही पैठणी पॅटर्नमधली होती. ह्याचा काठ इथं वापरला आणि ह्याच्यामध्ये अशी जी लाईन आहे ती ग्रीन आहे आणि मॅचिंग दिसते. लेस वापरण्यापेक्षा खूप सुंदर दिसते. हा कॉम्बिनेशन वर किंवा हा खाली असं करून दोन साड्या घेऊन आली होती ती. एका साडीमध्ये धोती आणि दोन्ही टॉप बसतात का, तर I think नाही बसत, कारण धोतीला कपडा जास्त लागतो, कारण फुल घेर असतं. हे तुम्ही पाहू शकता, इतकं घेर आहे आणि साईज थोडीशी मोठी शिवायची, हे कधी तर वापरतो. आणि मागे असं ह्याला ह्याची डिझाईन केलेली आहे. इथे एक बटन येईल असं चौकोन असा व्यवस्थित, तर खूप सुंदर दिसायला लागलं. हे मुलीचं आहे, ती इतकी खुश झाली, धो म्हणजे नऊवारी बसली तिची, त्यानंतर हा ड्रेस बसला आणि तोही कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे. तिने मला विचारलं होतं की काय टोनिंग करू, मग मी तिला म्हणले तुला कुठलं पॅटर्न आवडलं आहे का, तर तिने असा हा फोटो पाठवला होता. मग म्हणले ठीक आहे. दोन्ही साड्या घेऊन आल्यानंतर पैठणीचे नाही म्हणलं तरी सात आठ माझ्याकडे कॉम्बिनेशन आहेत, ते सगळे ठेवले. तर हा ह्यालाच उठून दिसला, हा ह्या ह्याला इतका उठून दिसत नव्हता. हे मोठी साईज आहे आणि ह्याला मागे गळा असा केलेला आहे आणि हे पाहू शकता. आता हे तर हे डमीला बरोबर आले, थोडंसं पोटात फक्त पकडले, बाकी सगळीकडे ठीक आले हा. आणि हे बघा असं आहे, फुल घेर पण भरपूर आहे याला. तर असे सुंदर दोन्ही ड्रेसेस झाले. हे ड्रेसेस पाहिले तरच असं हे वाटायला लागलं. बॅक कॅमेराने मी पूर्ण ड्रेसेस दाखवते तुम्हाला. बॅक कॅमेराने तुम्ही पाहू शकता वी गळा आहे आणि हा पैठणीचा ओरिजिनल जो कपडा आहे तो बाराशे रुपये मीटरवाला तो कपडा वापरलेला आहे. ह्याच्यात चारशे तीनशेपासून पण आहे, पण ह्याची फिनिशिंग तुमच्या लक्षात येते. आणि ह्याला लेस वापरलेला आहे आणि असा सुंदर असा मस्तपैकी हा ड्रेस झाला आहे. दोघींचे ड्रेसेस खूप सुंदर दिसतात. ह्यालाही वी गळा केलेला आहे, स्लीवलेस ठेवलं आहे, त्यामुळं एकदम सुंदर. आत्ता पैठणीमध्ये मार्केटमध्ये ह्याची फॅशन आहे. तिने हे सर्च केलं होतं गुगलवरती, या यूट्यूबवरती, त्याच्यावरून तिने पाठवलं हे. आणि तिला खाली मी म्हणले होते की पॅन्ट शिवते नॉर्मल, ते बोलते नाही मला धोतीच हवा. तर ह्याचे काठ होते आणि काठामध्ये हिरवं कलर आहे, तीन चार लाईन येते, एक दोन तीन चार. तर त्याला ते कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसायला लागले लांबून पाहिल्यानंतर. मस्त अप्रतिम असे ड्रेस झालेत. मला स्वतःलाच हे ड्रेसेस खूप आवडलेत. मी पहिल्यांदा हा पॅटर्न शिवलेला आहे. पैठणीचा वापरून मी फ्रॉक भरपूर शिवते, नऊवाऱ्या शिवते, पण हा पॅटर्न मी कधीही शिवलेला नव्हता. धोती शिवलेला आहे, शॉर्ट टॉप सगळे शिवलेले आहेत, पण असं कॉम्बिनेशन करून साडीचं आणि तेही उरलेल्या कपड्यातून परत हे करून. आणि हा धोती पॅटर्न, साडीचं धोती पॅटर्न मला वाटतं मी खणाचं शिवलं आहे, पण ह्याचा शिवला नाही. आणि हे खाली असं ह्याला खाली असं निमुळतं येतं आणि ह्याला घेर भरपूर येतो. एका साडीमध्ये दोन धोती आणि एखादा टॉप होऊ शकतो, दोन टॉप होत नाहीत हे सांगते, कारण ह्याला अडीच ते पावणे तीन मीटर कपडा लागतो आणि त्याला दीड मीटर लागतो. अगर ह्याला तुम्ही अडीच पावणे तीन आणि हे पकडलं तर चार मीटर इथंच जातं. मग एकात दीड मीटर राहिलं तर एकाचा टॉप होऊ शकतो आणि त्यात हे टॉप शॉर्ट होते, हे तुम्ही पाहून घ्या. खूप कॉम्बिनेशन सुंदर झालेत, गळेसुद्धा सुंदर झालेत, एकदम उठून दिसत आहेत. तर कधी पण तुम्हाला जेव्हा कस्टमर तुमच्याकडे विचारतो की आम्हाला साड्यांचे ड्रेसेस किंवा ट्युनिंग करायचं आहे किंवा हे, तर तेव्हा तुम्ही त्यांची काय इच्छा आहे, त्यांचं काय बजेट आहे ते विचारा. ह्यांनी तर मला सांगितलं होतं की तुम्ही कपडा घेऊन या. मी म्हणजे नको, साड्या असतील तर बघ, कारण साड्या अशाच पडून असतात. ह्याला जे फिनिशिंग, ह्याला जे शायनिंग येतं ते रेडीमेड कपडा जो घेतो तो महाग पडतो. मग कपडाच तुम्ही अगर दोनशे अडीचशे रुपये मीटर घेतला, दोन्हीला मिळून अगर सहा मीटर लागलं, अडीचशे रुपयांनी पकडलं तरी दीड हजार त्याच्यात जातं. आणि हे तर साड्या घरी राहिलेले ठेवून असतात, वापरण्यात नसतात, तर त्याचं शिवलं तर उत्तम हा पर्याय आहे. हा उत्तम पर्याय आहे साड्यांच्या ड्रेसचे हे करण्याचं. पण जेव्हा कस्टमर तुमच्याकडे येतो त्यांची काय इच्छा असते, त्यांना कसं डिझाईन हवं असतं, कस्टमरने हे पाहिल्यानंतर खुश व्हायला पाहिजे. म्हणजे त्यांनी जे काही पैसे टाकले ते वसूल व्हायला पाहिजे. आता हे ड्रेस कुणालाही आवडतील असे आहेत. आता पॅटर्न त्याने पाठवला, आता दोन्ही साड्या घेऊन आल्यानंतर मी त्याच्यात सांगितलं की कुठला कपडा कुणाला मॅच होतो, कसं उठून दिसतो. त्यात नऊवारीसुद्धा झाली, ब्लाऊज झालं, तर कुणीही खुश होणार आहे. कस्टमरची काय इच्छा असते, आपण त्यांना कसं डिझाईन करून देतो हे खूप महत्त्वाचं असतं. कस्ट कस्टमर कुठल्याही परिस्थितीत नाराज नाही व्हायला पाहिजे, हे लक्ष द्यायचं. आणि पैठणीचं तर फॅशन खूप आहे. तर हा कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. मार्केटमध्ये ऑलरेडी हे ड्रेसेस आलेले आहेत, फ्रॉक खूप आले होते पैठणीचे, मी ते पॅटर्न खूप शिवलेत, धोती पण खूप शिवलेत, जॅकेट शिवलेत, पण हा पहिल्यांदा शिवलेला आहे. खूप सुंदर आणि खूप अप्रतिम ड्रेसेस झालेत. गणपतीसाठी खूप वेगवेगळे व्हरायटी बघायला मिळतात, वेगवेगळे ड्रेसेस शिवायला मिळतात. धोती पॅटर्न हा जो आहे मी नेहमी शिवत नाही, त्यामुळे मला थोडंसं जड जातं, जे कधी तर शिवतो. तर आत्ता हे दोन्ही शिवायला पटकन होऊन जातं, पण हे शिवायला नॉर्मल पायजामा असेल तर पंधरा वीस मिनिटात कटिंग करून शिवायला एका तास, पण हे कधीतरी शिवतो, येतं पण त्याला वेळ लागतं. एकतर सीझन असतो हा सणाचा, त्याच्यामध्ये काहीतरी नवीन असतं, तसं तुम्हाला टाईम टेबल ॲडजस्ट करावं लागतं. अगर तुम्ही हा व्यवसाय करत असतील टेलरिंगचं तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, कारण ह्या गोष्टी लक्षात ठेवून केलं तरच तुमचा तो व्यवसाय चालू शकतो. आणि ह्याला मला माहिती होतं मी सा नॉर्मल पॅ पॅन्ट शिवले असते तर तो तासाभरात झाला असता, पण ह्याला मला नाही म्हणलं तरी दोन्ही पॅन्टीला हा सुरुवातीला जो आहे तो शिवायला मला नाही म्हणलं तरी दोन तास गेले, कारण कटिंग हे लक्षात असलं तर हाताखालून जात नाही. कधीतरी शिवते, मला वाटतं दोन वर्षाखाली वर्षाखाली शिवलेले, वर्षातून एखादा येते तर त्याला वेळ लागतं. नेहमी शिवणारे असतील, आता नऊवाऱ्या नेहमी शिवतो, टॉप नेहमी शिवतो, ब्लाऊज, तर त्याला काही टेन्शन असते. एकतर हे टेन्शनचं काम असतं.
की ग- ग्राहकने दिलेलं आहे त्यांना ते व्यवस्थित यायला पाहिजे, त्यात वेगळं नवीन पॅटर्न, त्यात आपल्याकडे वेळ कमी आणि सीझनमध्ये पण तुम्ही नाराज करू शकत नाही. आज हरतालिकेची पूजा आहे, ते सगळं झाल्यानंतर हे पूर्ण दोन्ही ड्रेसेस शिवले. दुपारी चार नंतर मी हे हातात घेतले आणि साडेदहाला झालं आहे शिवून. तिला बोलली होती मी साडेदहापर्यंत होतील, ती घ्यायला येते बोलली होती, पण नंतर ती बोलली की काकू मी सकाळी येते, नाहीतर मी शूट पण घेतले नसते, मी तिला सरळ दिले असते, पण मला शूट घ्यायला पण मिळालं. माझी खूप इच्छा होती, तर ती इच्छा कुठंतरी बोलतो ना, आपल्या मागे जो देव असतो ते पूर्ण करतो आपण मनापासून विचार केला तर. खूप सुंदर ड्रेसेस झालेत. आणि कांचन तुझं खूप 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 धन्यवाद, कारण वेळेवरती तिने दिलं, पण एक विश्वासाने दिलं. एक तिच्या मुलीचं जे साडी होती नऊवारी, ती शूटसाठी होती, ते सुद्धा फोटो बघायला भेटतील, बघते मी, विचारते तिला. कारण असे कुठंतरी कस्टमर तुमच्यावरती विश्वास ठेवून जेव्हा तुम्हाला हे सगळे ऑर्डर देतात तेव्हा तुम्ही ऑर्डर पूर्ण केल्यानंतर कस्टमर खूप खुश असायला हवं, हे महत्त्वाचं आहे. तर गणपतीमध्ये बरेचसे ड्रेसेस आहेत, गणपती झाल्यानंतर पण हे चालू राहते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे काही ड्रेसेस हवे असतील तर आरामात तुम्ही माझ्याकडे साड्या पाठवा आणि तुम्ही शिवून घ्या. तर आजचा व्हिडिओ इथं संपवते. धन्यवाद.